छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या तीनशे पंच्याण्णव जयंती जी आहे ती आज साजरी होतीये. शिवनेरी किल्ला असेल तसाच स्वरूप जे आहे, तसाच उत्साह जो आहे तो आपल्याला पुण्यातील बाजीराव रस्ता असेल, शनिवारवाडा असेल, या संपूर्ण परिसरात पाहायला मिळतोय. शनिवारवाड्याजवळ हे सगळे रथ जे आहेत ते सजलेले पाहायला मिळतात. सरसेनापती हंबीरराव मोहिते यांचा रथ जो आहे त्या रथाजवळ आपण आता आहोत. खरं तर परंपरा आहे, काय सांगाल या रथाबद्दल? काय नेमकी रथाची इतिहास आहे तुमचा?
गेली दहा बारा वर्ष पुणे या शहरात हा शिवजयंतीनिमित्त जो उत्सव साजरा होत आहे त्यात सरसेनापती हंबीरराव मोहितेंच्या रथाचं नियोजन पुणे जिल्ह्यातील आमचे मोहिते बंधू एकत्रित येऊन तो क रथाचा कार्यक्रम जो एवढ्या चांगल्या पद्धतीनं तयार करतात त्याला मी तमाम मोहिते परिवाराच्या तो वतीनं म मनापासून शुभेच्छा देतो. सरसेनापती हंबीरराव मोहिते यांनी छत्रपती शिवाजी महाराज असतील, छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज असतील, या दोघांच्याही कालखंडात सरसेनापती पदाची धुरा इतक्या यथोचितरित्या सांभाळली. प्रसंग बाका असताना राजाराम महाराजांना गादीवर बसवण्याचा कट ठरला असताना तो कट बहिणीचा आणि काही म सरदारांचा मोडीत काढून सरसेनापती हंबीरराव मोहिते यांनी कर्तृत्ववान भाचा म्हणून तो धर्मवीर संभाजी महाराजांना गादीवर बसवलं. म्हणूनच आजचा हा जो इतिहास किंवा स्वराज्य दिसतंय त्याला कारणीभूत हंबीर मामा हे खंबीर होते स संभाजी महाराजांच्या पाठीशी. आज आपण बघितलं स्वराज्य रक्षक संभाजी मालिका असेल की ज्यात सरसेनापती हंबीरराव मोहितेंची भूमिका अनिल गवसनी साकारली, त्यामुळे हंबीरराव मोहिते देशालाच काय पण जगाला कळायला लागली त्यांचं कर्तृत्व. आणि ते त्याचबरोबर आत्ताचा जो छावा चित्रपट आहे त्यातसुद्धा काय नाव त्या आशुतोष राणा यांनी सरसेनापती हंबीरराव मोहित्यांचा रोलसुद्धा छानपैकी सांभा साकारलेला आहे. हंबीरराव मोहित्यांच्या कर्तृत्वाला साजेसं कार्य तमाम मोहिते परिवारांनी चालवलेलं आहे. महाराष्ट्राने याचा आदर घ्यावा, सध्याच्या राज्यकर्त्यांनी हा आदर्श घ्यावा आणि छत्रपती शिवरायांनी घालून दिलेला हा स्वराज्याचा पाया चांगल्या पद्धतीने चालवावा हीच आमची तमाम महाराष्ट्रीयन जनतेला, तमाम भारतीय जनतेला आम्हाला त्यांच्यापासून ही अपेक्षा आहे.
काही चिमुकले सुद्धा आहेत आपल्यासोबत, त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांची आज जयंती आहे, तुमचा रथ आहे मोहितेंचा, काय सांगशील, सहभागी झालास या रथामध्ये, कसं वाटलं तुला रथामध्ये?
छान वाटलं.
तू काय सांगशील?
कारण तर मी रोज असतो या रथासोबत मोहित्यांचा. मी अध्यक्षाचा पोरगा आहे म्हणून मी इथं रोज असतो.
तू नाव काय तुझं आणि आपण का साजरी करतो?
स्वराज.
तर आपण पाहिलं की नुकताच जो छावा हा चित्रपट आला होता छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर आधारित, त्याच्यामध्ये सुद्धा हंबीरराव मोहिते यांचा एक रोल जो आहे तो खूप चांगला असा त्यांनी साकारलेला आहे, दाखवलेला आहे आणि त्यांचाच रथ जो आहे तो आपल्याला या रथांच्या याच्यामध्ये पाहायला मिळतो. पुण्याहून मोना यनपुरे, सिविक मिरर.